मनसेच्या दणक्याने ठेकेदाराला आली जाग. रस्त्यावरील अनावश्यक मातीचे ढिगारे हटवण्यास केली सुरुवात. मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनीही बैठक घेऊन दिल्या कडक सूचना. गडहिंग्लज नगर परिषद पाणी योजनेसंबंधित शहरातील उर्वरित कामे त्वरित पूर्ण करा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही आणि ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांना गावात फिरू देणार नाही, असा कडक इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आला होता. यानंतर नगर परिषद प्रशासन आणि ठेकेदाराला खडबडून जाग आली असून आज शहरातील रस्त्यावरील अनावश्यक मातीचे ढिगारे हटवण्याचे काम सुरू झाले. शिवाय मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनीही त्यांच्या दालनात झालेल्या बैठकीत ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांना कडक शब्दात सूचना केल्या आहेत. या संदर्भात शहराअंतर्गत टाकण्यात आलेल्या जलवाहिन्यांचे टेस्टिंग यशस्वी झाल्यानंतर त्वरित रस्त्याचे डांबरीकरण केले जाणार असल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी दिली.
झालं. जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या चार दिवसापूर्वी जे नळ पाणी योजनेसाठी जो रस्ता खणला होता याचं मी परवा दिवशी निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आज जर गुरुवारी काम चालू झालं नाही तर एकाही अधिकाऱ्याला आणि कॉन्ट्रॅक्टरला मी अधिकाऱ्यांना खुर्चीत बसू देणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला गावात फिरू देणार नाही. आज त्याच पद्धतीनं काल संध्याकाळी सन्माननीय मुख्याधिकारी यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये काल त्यांनी सांगितले की आज काम सुरू करतो आणि आज आमच्या निवेदनाची दखल घेत आज गडहिंग्लज शहरातल्या जे ढिगारे होते आणि जे खड्डे पडले होते ते भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्यांनी मला सांगितलेलं आहे की डांबरी सगळे रस्ते हे डांबरीकरण करून घेतो. दरम्यानच्या काळामध्ये जे पाय पाईपलाईन घातलेली आहे त्याची एक टेस्टिंग करायची आहे असं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आणि ही झाल्यानंतर आम्ही लवकरच सगळे रस्ते हे डांबरीकरण करतो असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जर त्यांनी विलंब केला तर निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या उरावर बसल्याशिवाय राहणार नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.